तर नवी मुंबईमध्ये vashi त रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं. तर navi mumbai apmc market च्या आवारामध्ये पाणी साचलं होतं. पावसाचा जोर पाहता नवी मुंबईतील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली, तर काही भागात रस्त्यांवर दीड ते दोन फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. पाहूया नवी मुंबईमध्ये पावसानं कसा धुमाकूळ घातला.
ही पावसाची दृश्य आहेत नवी मुंबईतील. रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप. गाड्यांची चाकं पूर्ण पाण्याखाली. vashi तल्या रस्त्यांवर तर एक ते दीड फूट पाणी.
पावसाची बरसात जोरदार होताना दिसते आणि त्यामुळे आता शहरातल्या सकल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. ही सध्या दृश्य आपण पाहतोय की vashi तल्या apmc market मधले हे दृश्य आहेत आणि या संपूर्ण रस्त्यामध्ये एक दीड फुटापर्यंत हे पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर अशाच पद्धतीने पावसाचा जोर पुढील एक दोन तास राहिला तर संपूर्ण शहरातल्या विविध भागामध्ये हीच परिस्थिती निर्माण होऊ शकते.
नवी मुंबईच्या apmc market मध्ये तर गुडघाभर पाणी साचलं होतं.
हा जो आपण समोर पाहता हे apmc market आहे, भाजी मार्केट आहे आणि याच मार्केटमध्ये आता जो सकल भाग आहे त्या भागामध्ये पाणी साचू लागलेलं आहे. हीच परिस्थिती मसाला मार्केटमध्ये सुद्धा दिसून येत आहे. त्याचबरोबर airoli आणि sibali या ठिकाणी सुद्धा काही भागामध्ये आता पाणी साचू लागलेलं आहे. हवामान खात्याने आहे तो रेन अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे जोराचा पाऊस येऊ शकतो अशा प्रकारचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतो की शहरातलं आता आपत्ती व्यवस्थापन सुद्धा सज्ज करण्यात आलेलं आहे.
panvel मध्येही सोमवारी सकाळपासून पावसाची संततधार सुरूच होती. पावसाचा जोर पाहता आपत्ती व्यवस्थापन सकाळपासूनच सज्ज होतं. पावसाचा जोर पाहता नवी मुंबईतील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
हवामान खात्याकडून आलेली जी आपल्याला इशारा आहे आणि उद्यासुद्धा पुढच्या फॉर्टी एट आवरमधला रेनफॉल आलेला आहे. मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये जवळजवळ पन्नास किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये अतिवृष्टीचा जो काही इशारा असल्यामुळे आपण खबरदारीचा उपाय म्हणून आज दुपारी नंतर शाळाला सुट्टी दिली होती आणि उद्याचे सुद्धा शाळेंच्या सुट्टीच्या बाबत आपण संध्याकाळपर्यंत आम्ही सगळ्यांना आगाऊपणे कळवणार आहोत.
हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे पुढचे काही तास पाऊस असाच बरसण्याची शक्यता आहे. त्यामुळे काम असेल तरच घराबाहेर पडा. Vinayak Patil, ABP Majha, Navi Mumbai.